आज परत आम्हाला अळंबी चूड भेटले परत. बघू शकता, एकदम कळेचे कळे आहेत, फुललेली पण नाही आहे. आज आम्ही पिशवी घेऊन आलो आहे. त्या भारग्याची भाजी पण भेटली मस्तपैकी. 3 चूड भेटल्यात. असे त्या खतून काढायचं, ते भोमाडमध्ये असते, सापाचं वारूळमध्ये.
आज घाला निघला.
कुठं बोलू? बंगल्याच्या पाठी ना?
पाटात.
कुठं?
पाटामध्ये.
ये नाही पाटव. पाटात या, पाटात.
विळा घेऊन.
विळा घेऊन या सांग.
पाटात या.
विळा घेऊन.
अहो पाटात, बंगल्याच्या पाठी.
आज अमोलदाच्या नशिबात होता. अमोलदाच्या.
ते मुळं बघा किती आहेत खालपर्यंत, खोदायला लागणार अजून रे.
पिशवी पण.
दाखव. एवढी मोठी अळंबी आहे, एकच चूड भेटले मोठी.